नमस्ते भारत, आपण बघत आहात महाराष्ट्राचा रणसंग्राम. मी विजय खवसे. सध्या मी काटोल मतदारसंघामध्ये आलेलो आहो आणि काटोल मतदारसंघामधील आपण बघू शकता ही कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. ही संपूर्ण जे बाजार समिती आहे इथे शेतकरी येतात आणि शेतकऱ्यांच्या शेतीतून निघालेला माल जो आहे तो कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणतात शेतकरी. हे सगळे जे बोरे भरलेले आहे शेतकऱ्यांचे आपण या ठिकाणी बघू शकतात. काही शेतकरी सुद्धा असेल या साईडला सुद्धा बघू शकता आपण. सगळं म्हणजे सोयाबीनचंच पीक आलेलं आहे. कोण आहे शेतकरी? कोण आहे इथं? तुम्ही आहे शेतकरी? आता शेतकऱ्यांसोबत आपण बोलूया या ठिकाणी. संपूर्ण जे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हे काटोलमध्ये आहे आणि काटोल मतदारसंघामध्येच आम्ही सध्या फिरत आहोत. शेतकरी आहे माझ्यासोबत. काका, काय नाव आहे तुमचं?
सुरेश गजबी.
सुरेश गजबी आहे. कोण्या गावचे आहे तुम्ही?
हेटीकोंडी, तहसील कारंजा.
बरं बरं. काय किती एकर शेती आहे?
माझ्याकडे साडेपाच एकर शेती आहे.
साडेपाच एकर शेती आहे. काय होतं यावर्षी शेतीत?
शेतीमध्ये सोयाबीन आणि संत्र्याची झाडं आहे का?
संत्र्याची पण झाड आहे काय? हो, हा बेल्ट संत्र्याचा समजला जातो काटोलचा. काय शेती फायद्यात आहे?
पूर्णपणे घाट्यात आहे साहेब, घाट्यात आहे, काहीच नाही आहे.
पूर्णपणे घाट्यात आहे. हम्म.
डोळ्यात अश्रू आल्यासारखं होतं.
काय सोयाबीनची स्थिती काय म्हणते यावेळी?
सोयाबीन तर मी नापैकी आला आहे, भावही काही नाही. भाव तर बिलकुल साडेतीन.
इथं सोयाबीन घेऊन आले ना तुम्ही आता?
सोयाबीनच घेऊन आलो.
कधी आली इथं?
मी सकाळी आलो नऊ वाजता.
नऊ वाजता आले आहे आणि आता तीन वाजले.
हो साहेब.
अजून तुमचं काय मालाचं मापणी झाली नाही?
माप नाही व्हायची आहे अजून.
काय भाव मिळाला सोयाबीनला इथं?
आता मला तीन हजार नऊशे.
तीन हजार नऊशे.
हो, म्हणजे थोडा सोयाबीन चांगली गाळगुळ करून आणली म्हणून तीन हजार नऊशे, नाही तर साडेतीनपर्यंतच भाव आहे आता सध्या चालू.
आणि असं इथं आल्यावर बरोबर भाव मिळत नाही का?
भाव मिळतच नाही कोणत्याही मार्केटमध्ये, हेच परिस्थिती आहे.
किती भाव पाहिजे होता सोयाबीनला?
सहा हजाराच्या जवळपास भाव पाहिजे होता साहेब.
सहा हजार पाहिजे होता.
काही परवडत नाही. खत आहे, बियाणं आहे, पेरणं आहे, फवारणी आहे.
सरकार लक्ष देत नाही का शेतकऱ्यावर?
शेतकऱ्यावर लक्षच नाही साहेब, दुर्दैवाची गोष्ट आहे.
वीज बिल माफ केलं ना,
वीज बिल माफ केलं, पण ते आता असं आहे, वीज बिल माफ नाही जरी केलं असतं, काही केलं असतं, तर हे सगळ्या बरोबर जर राहिलं ना तर काही कोणी मागत नाही.
म्हणजे शेतीमालाला भाव पाहिजे फक्त, बाकी काही नाही दिलं चालते.
भाव भाव पाहिजे, चांगले भाव पाहिजे, चालते. भाव पाहिजे.
नक्कीच शेतीमालाला भाव पाहिजे फक्त, हे शेतकऱ्यांची मागणी आहे. हे शेती आहे. ओ दादा, तुम्ही आहे ना सोयाबीन आणलं का तुम्ही? तुमचं आणलं का? इकडे अशरा हे हो का सोयाबीन? हे बघा, हे सोयाबीनचे पोते भरून आले कास्तकार सोयाबीन. कोण्या गावचे तुम्ही?
आम्ही तांदूळ बाबा, तांदूळ.
हम्म किती एकर आहे शेती?
शेती आहे दोनशे एकर आपल्याकडे.
अच्छा अच्छा.
हं.
यावर्षी काय होतं शेतीत?
स्वा सोयाबीनच आहे ते.
सोयाबीनच होतं.
हं.
काय भाव म्हणते सोयाबीन?
हे सदोतीसशे गेले, सदोतीसशे.
हम्म सदोतीसशे म्हणजे तीन हजार सातशे.
हां, हो, सातशे रुपये. हो हो जी, हो.
हो का?
काय परवडते?
आता परवडत तर नाही, आता काय करावं आता भावाच्या मानानं.
किती पाहिजे भाव?
काय आता बा ज्या आता काय त्याच्या बा सरकारच्या मनावर आहे बा, आपलं काय आहे.
हम्म.
आता नुपूरच आहे आपलं कास्तकाराला समजा.
पुरते ना पण शेती करणं?
शेती काय परवडते, जनावर आहे, अर्ध खाते जनावरांना अर्ध आपल्याला असते, काय करेन.
हम्म. हम्म.
जंगलातले गाव आहे आमचे.
हम्म. जंगलातले गाव आहे.
हो.
जनावरांची काही व्यवस्था नाही केली का?
नाही नाही काहीच नाही.
हम्म. करता नाही येत ते.
हा, काय सांगावं आता, करते का करा करते करणार करत काय सांगावं असं.
किती किती इकडे या, असे या इकडे इकडे.
काय जे?
किती पाहिजे होते समजा, भाव किती पाहिजे होता?
भाव आता काय सांगा आपलं, जे भेटले ते आता समजा आपल्याला मनशाला
तर मग आपला माल काढून घेतला, आता शेतीचा इथं माल आणल्यावर किती काही भाव भेटो, विकून द्याल तुम्ही?
आता विकून आता सा- उपाव नाही ना आपल्याला.
भाव मागा लागेल ना सरकारले.
आता भाव बघायला आपला माल गेल्यावर का भाव देईल मी ते?
किती भाव पाहिजे सरकारले मागा ना.
हा, आता काय सांगा लोकांना, आता तसं आपल्याला बाबा.
बरं, आता निवडणूक आहे, तुम्हाला काही भाव गिव भेटत नाही.
हम्म.
इकडे थोडस भाव भाव गिव भेटत नाही, निवडणूक आहे आता.
हो हो, गेले भाव गेले गेले गेले.
काय मग तुमचं काय कोणाकडे जोर आहे?
आता समजून बा आता काय लोक तिकडे, आपण गाववाले जिकडे जातात तिकडे आपण.
लोक जिकडे तिकडे. ही पूर्ण जे बाजार समिती आहे हे तुम्ही बघू शकता, ही काटोल काटोल मधली बाजार समिती आहे. सोयाबीनला भाव मिळते नाही मिळत या ना इकडं, तर ते जाणून घेण्यासाठीच आम्ही खास करून काटोलच्या याच्यामध्ये आलो आहे.
शेतकरी.
असं या तुम्ही, असं काय तुमचं का नाव काय?
माझं नाव दिलीप इरखडे, मूर्तीचा रहिवासी आहो.
बरं बरं. किती आहे शेती?
माझ्याकडे दहा एकर शेती आहे.
बरं बरं. परवडते का मग शेती?
नाही परवडत. ह्या भावाच्या दृष्टिकोनातून अजिबात परवडत नाही. मजदुरी महाग, निसर्ग कोपल्यासारखा निसर्ग कोपते.
हम्म हम्म.
मार्केटमध्ये यावं तर मार्केटमध्ये आता चांगलं सोयाबीन चार हजाराचं नाही खपून राहिलं.
बापरे. काय भाव पाहिजे होता?
अरे कमीत कमी त्या कागदावर लिहिला थोत भाव पाहिजे होता, सत्तेचाळीसशे का एकोणपन्नासशे लिहिला होता, थोत पाहिजे होता.
अच्छा, इथं इथं भाव निघते तेवढा, पण इकडं कमी देते मग.
हो, भावात तर एकदम कास्तकाराचं नुकसान आहे.
हो. सरकार लक्ष देत नाही का शेतकऱ्यावर?
आता काय हे शासनच लक्ष देत नाही. कास्तकाराच्या मोठ्या दैनंदिन अडचणीत आहे कास्तकार.
आता वीस तारखेला निवडणूक आहे, काय म्हणते शेतकऱ्याचा मग निर्णय?
हो, तर पाहू आम्ही. आम्ही शे- सगळे शेतकरी काय करायचे ते आम्ही वेळेवर ठरवून मतदान करू.
पण करान काय एवढं सांगा.
नाही, आम्ही ते आम्ही सगळेच मतदान करू.
महा महाविकास आघाडी का महायुती?
आम्ही महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
हो.
अच्छा, महाविकास आघाडी म्हणते.
ह्या सरकारनं काय धोरण आखलं आमच्यासाठी, मुंडकं धरून दाबा कास्तकाराले.
हा. अरे तर वीज बिल माफ केलं ना सरकारनं,
अरे त्याच्या फुकट आम्हाला काहीच नाही पाहिजे. पंधराशे नाही पाहिजे ना वीज बिल नाही पाहिजे, काहीच नाही.
मग काय पाहिजे?
आमच्या मालाला भाव पाहिजे.
बरोबर आहे, हे बरोबर आहे.
आम्हीच त्या लाडल्या बहिणीले काय आमच्या घरच्या लोकांना आजपर्यंत पोचलं ना, आताच नाही पोचणार का आमच्या ना.
पैसे दिले ना लाडक्या बहिणीचे, भेटले सर ना घरी.
अरे ते पाच सात हजारानं आमचं काय उज्ज ते.
किती पाहिजे मग?
आम्हाला पाहिजेच नाही आरामाचा, आमच्या कष्टाचाच भाव पाहिजे आम्हाला.
भाव पाहिजे.
हे शेतकऱ्यांचं एकदम बरोबर आहे, आमच्या कष्टाचा आम्हाला भाव पाहिजे.
हरामाचं कोणाचंच नाही पाहिजे.
हम्म.
वीज बिल नाही माफ पाहिजे न कर्ज माफ नाही पाहिजे न पंधराशे नाही पाहिजे.
फक्त भाव द्या.
आमच्या कष्टाले भाव पाहिजे. कष्टाले आम्ही जेवढं राबलो तेवढं आम्हाला भाव पाहिजे व्यवस्थित.
निश्चित.
कागदावर लिहून देता, कागदावर काय भाव लिहिला?
हा हा बरोबर आहे. हम्म.
चार हजार नऊशे रुपये सोयाबीनले.
मग इकडे कोण घापला करते भावामध्ये?
हे शासनात दुर्लक्ष आहे याच्यात.
शासन लक्ष देत नाही.
हो,
एवढ्या मेहनतीने माल काढतो, इथं आणून ठेवतो, इथं भाव नाही भेटत.
राब राब राला राबा लागते.
हम्म.
कास्तकार घाईसून गेला करता करता, आणि शासन त्या कास्तकाराच्या अशा दैनंदिन अडचणीत टाकते त्याले.
हम्म. बरोबर आहे. नक्कीच हे शास म्हणजे शेतकऱ्यांची हे व्यथा आहे. त्यांचं म्हणणं एकच आहे की आम्हाला
शासनाची फसवणूक आहे खरी खरी.
अच्छा शासनाची फसवणूक कोण करते?
हेच आता त्याच्यातले आमदार खासदार हे दुर्लक्ष करते त्याच्या.
नक्कीच आम्हाला म्हणजे वीज माफ नको, फुकट काहीच नको म्हणतात, पण आम्हाला आमच्या मालाचा भाव पाहिजे, पंधराशे नाही भाव पाहिजे म्हणतात.
आम्हाला फुकट काहीच नाही पाहिजे. पंधराशे नाही ना वीज बिल नाही आम्हाला, आमच्या मालाले आमच्या कष्टाचं काम पाहिजे.
असंच काटोलचे जे शेतकरी आहे ते बरोबर आहे, शेतीमध्ये राबतात, खूप राबराब राबतात, रात्रंदिवस काम करतात आणि माल काढतात आणि माल कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आल्याच्या नंतर त्यांना भाव मिळत नाही. तो भाव आम्हाला मिळाला पाहिजे, हीच मागणी जी आहे काटोलच्या शेतकऱ्यांनी केलेली आहे. दादाही बसले आहे. नाही तुम्ही तुमचं माल आणलाय तुम्ही? ठीक आहे ठीक आहे. काय आणलाय?
सोयाबीन आणली आहे.
किती एकर जमीन आहे?
माझ्याकडे अठरा एकर शेती आहे.
अच्छा बरोबर.
दहा एकरमध्ये सोयाबीन होती यावर्षी.
दहा एकर मध्ये सोयाबीन काय आहे व्यवस्थित सोयाबीन यावर्षी?
दहा एकरमध्ये नाही नाही यावर्षी तर एकदमच ॲव्हरेज कमी आहे
हे शेतकऱ्याचा सोयाबीनवरच काऊन जोर आहे?
सोयाबीनवर, म्हणजे याचा खर्च कमी येतात आणि उत्पन्न लवकर
अच्छा, खर्च कमी येतो, उत्पन्न लवकर निघते मार्केटातून.
बाबा
निघते.
हा हा हे पहा.
बियासारखा माल चार हजार रुपये भाव नाही त्याले धड.
अच्छा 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 अच्छा. हा अरे चांगलं सोयाबीन आहे इथं.
हे पावती पा.
हे बघा, हे सोयाबीन चांगलं आहे, याला चार हजाराचा भाव नाही मिळाला म्हणते.
मग
म्हणजे पावतीवर चार हजार सातशे लिहिलाय नाही का?
नाही, गव्हर्नमेंटनं भाव केला चार हजार हमी भाव चार
हमी भाव किती आहे? हमी भाव किती काढलाय?
चार हजार
हजार नऊशे
चार हजार सातशे हमी, चार हजार नऊशे हमी भाव आहे.
नऊशे आहे.
पण आता काही शेतकऱ्यांना तेवढा भाव देण्यात येत नाही, एवढं चांगलं सोयाबीन आहे.
हे वावर हे दोनशे कमी न खपलं चालन, पण हे काही बेचाळीसशे रुपये नाही खपलं.
बरोबर. हो, आणि सकाळपासूनच आली इथं? नाही, तुम्ही
आता ते जो
आठ वाजता
किती वाजता? आठ वाजतापासून आले आले जवळपास असा साडेतीन चारचा वेळ झाला. बिचारे शेतकरी इथं आहे, शेतीतही राबराब राबतात आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्यांना किती मेहनत करावी लागते.
जंगली जनावरांपासून त्याले वाचवा लागते.
काय वाटते काय तुम्हाला समजा आता शेती फायद्यात आहे का तोट्यात आहे?
शेती घाट्यात आहे,
यायच्या काय आठ घंटे
हम्म हम्म
तोट्यामध्ये आहे शेती. आणि याच्या याच्यानंतर जर शेतकऱ्यांनी जर सोचलं तर जे
हम्म असे
चोवीस घंटे ड्युटी.
हा
जो मान जो व्यक्ती कास्तकार जो सांभाळतो सगळं पब्लिकला, त्याच्यानंतर कधीच अशी शेती होणार नाही.
हम्म. पण आपला देश हा कृषी प्रधान देश म्हटला जाते.
बरोबर आहे ना, कृषीप्रधान आहे, परंतु
अरे म्हणणं आहे भाऊ.
उभे
परंतु त्याचा त्याचा भरोसा या सरकारने काहीच केलेला नाही आहे सरकारने.
म्हणणं आहे ते
नाही, हेच सरकार का कुठल्या सरकारने केलं असं वाटतं तुम्हाला?
नाही.
याच्या आधीच्या सरकारने केलं काय सरकार, म्हणजे शेतकऱ्यावर लक्ष दिलं काय?
नाही, याच्या नाही, शेतकऱ्यांनी शेतकऱ्यावर लक्ष आहेच नाही, मुळीच नाही आहे.
काहीच नाही आहे.
हा.
शेतकऱ्यावर लक्ष सरकारचं काहीच नाही आहे. आणि जो शेतकऱ्याला पिकते दोन धान्य हे मार्केटमध्ये आणते, त्याची मजुरी नाही निघून राहिली. दोन किलो बाया झाड झुडच्या नेते, तो शेतकरी काय करून, त्याला मेहनत किती आहे.
हो, मेहनत खूप आहे.
हा, तर अशामुळे चांगले हो सरकार लक्ष देऊन नाही राहिलाय, तर अशामुळे चांगले काम करा, नाही तर काय फायदा आहे का?
मग कोणतं सरकार लक्ष देत नाही सरकार? आता वीस तारखेला निवडणूक आहे आणि बटन शेतकऱ्याच्या हातात आहे.
हो, हातात आहे.
आता मग काय निर्णय आहे शेतकऱ्याचा?
शेतकऱ्यांना कास्तकाराची निवडणूक घेऊन बोलायला पाहिजे दोन शब्द. आणि आता निवडणूक आहे तर बोलायला पाहिजे याच्या समोर दोन शब्द कमी कास्तकाराची कोणी बी गरीबाचं बा चांगलं करीन. व्यापारी झालं.
काय दादा, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही शिक्षण वगैरे किती शिकले?
हो ना.
शेत शिक्षण बारावीच झालं आहे माझं.
अच्छा अच्छा, बरोबर.
हा, बोला, तुम्ही बोला.
शेत शेतकऱ्यांचं असं कोणतंच काम वैयक्तिक आहे नाही, शेतकऱ्याच्या
नाही नाही,
नाही नाही नाही
भरोश्यावर सगळेच जण आहे.
काय
सगळेच जण आहे.
हा, परंतु यानंतर जर शेतकऱ्यांनी सोचलं की आपलं स्वतःपुरतं करणं आणि
दुखून राहिलं त्याचं त्याला
स्वतःच्या घरचे खाणं, गहू पिकवायचं आणि घरीच खायचे, मार्केटला द्यायचेच नाही.
बस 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 फक्त एव एवढा विषय आहे की आपल्या भरोश्यावर जो व्यक्ती जीवन जगतो त्यांनी आपल्या मजबुरीचा फायदा घेतला आहे.
हम्म, बरोबर आहे,
हो ना, आहे.
मजबुरी आहे हे शेतकऱ्यावर ही मजबुरी आहे करणे आणि लोकांची देणघेण करणे, बाकी काहीच नाही.
बरोबर आहे.
कर्जात डुबून गेला
जर तुम्ही असा जर निर्णय घेतला का आमचं शेतात आमच्याच पुरतं पिकवू, आम्हीच खाऊ, तर मग शहरातल्या लोकांचं काय हालत होईल मग? कुठून आणतील?
भेटलं पाहिजे
भारत हा बहुत खूप मोठा आहे, देश आहे मोठा,
सर्वांना भेटायला पाहिजे ना.
वा, शेत त्याला भेटायला पाहिजे आहे ना
आपल्या भागात नाही.
सगळ्यासाठी भेटा. अन्न व दाता जो आहे ते सगळ्यासाठी अन्न पिकवते आहे.
अन्न. बरोबर आहे. हे शेतकरी अन्नदाता बघा, शेतकऱ्यांचं किती म्हणतो खूप म्हणजे त्यांचं बघा की सगळ्यांसाठीच भेटलं पाहिजे. जे शेतकरी पिकवतात ना, हे जे अनाज आहे हे सगळ्यांसाठीच जाते आणि सगळ्यांसाठी भेटलं पाहिजे, हा उद्देश शेतकऱ्यांचा आहे. पण शेतकऱ्यांसाठी हमीभाव दिला पाहिजे हा उद्देश मात्र इथल्या सरकारांचा नाही, हे एक गंभीरच आहे.
कुठं दिला शासनाचा?
हा हा
सरकारले त्याची नाही.
चार हजार नऊशे काही रुपये सोयाबीनचा रेट केला होता आणि चांगली सोयाबीन चार हजार रुपये नाही खपून राहिली.
हा या ना दादा इथे या या, म्हणजे आम्ही प्रत्येक शेतकऱ्यासोबत बोलतो. या ना, असे या ना. तुम्ही पण मानलं का सोयाबीन?
हो, आणलं आज.
बरं, तुम्ही तुम्ही कुठे असता?
मी खुटांबेला.
कुटुंबाला असता.
हम्म.
किती एकर आहे जमीन?
हो, पाच एकर.
पाच एकर आहे का?
हम्म.
यावर्षी काय काय पेरलं?
सोयाबीन होती आणि पराठी.
सोयाबीन. किती पिकलं सोयाबीन?
सोयाबीन चौदा कट्टे झाले.
चौदा कट्टे कट्टे तीन एकरात.
तीन एक हो तीन एकरात. हम्म.
आणि खर्च किती लागला?
खर्च जवळपास पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार लागला. चौदा कट्टे झाले.
हो,
चौदा कट्टे म्हणजे जवळपास सात क्विंटल.
सात क्विंटल. हो, पस्तीसशे रुपये.
आणि भाव किती भेटला आता? पस्तीसशे, म्हणजे सात तरी एकवीसशे, म्हणजे बरोबरीच झाली.
हम्म. हो, बरोबर.
मेहनत गेली वाया.
मेहनत गेली वाया. शेतकऱ्याची मेहनत कधी बी वायात जाते.
कधी वाया जाते शेतकऱ्याची मेहनत.
हम्म शेतकऱ्याची मेहनत.
त्याची मजदुरीच नाही येत त्याच्यात.
सरकार लक्ष देत नाही का शेतकऱ्यावर?
सरकार का कोणतंही सरकार आहे, कोण शेतकऱ्यावर लक्ष नाही आहे. त्यांनी हमी भाव एकोणपन्नासशे रुपये दिला आहे.
हम्म हा.
आज सोयाबीन पाहत पस्तीसशे रुपये खपून राहिली.
चार
मग हमी भाव वाढून काय फायदा?
हा.
हमी भावच भेटून नाही राहिला तर मग हमी भावात वाढून काय?
हा. तुमचं मग म्हणणं असं आहे की सोयाबीन मग कसंही असो त्याला भाव सरसकट द्या, चांगलं असो का डाऊन असो,
कसंही असो भाव सरसकट द्या, हमी भाव द्या, जाऊन असो की कसं बी असो, त्यांना प्रत्येक शेतकऱ्यांना सारखाच भाव द्या.
हा सारखाच भाव द्या. बिलकुल. सोयाबीनचा भाव म्हणजे इकडे म्हणतात हा
बिलकुल. सोयाबीनचा भाव कोणाला तेहतीसशे सत्तावीसशे रुपयापासून सोयाबीन गेलेली आहे आज.
नाही, ते डाऊन सोयाबीन आहे चांगली.
हम्म. कापसाला किती भाव पाहिजे?
कापसाला दहा हजाराच्या वर भाव पाहिजे.
वर पाहिजे दहा हजार.
हो,
हम्म.
दहा दहा बारा हजार रुपये पाहिजे भाव.
आता हे सरकारनं वीज बिल माफ केलं आहे ना,
हो, वीज बिल माफ करून काहीच होत नाही.
हम्म.
कोणता जो लहान शेतकरी अल्पभूधारक आहे त्यांच्याकडे किती काय आहे वीज बिल पाच हजार दहा हजार. जे मोठे आहे त्यांच्याकडे लाखोनं बिल लाखोनं बिल आहे, त्याचा फायदा होतील.
त्याचा फायदा होते मग गरीबाच.
अल्पभूधारक अल्पभूधारकाचा फायदा होत नाही त्यात.
अच्छा, त्याचा फायदा करासाठी हे लोक शासन हे करते का?
शासन बाबा मोठ्याच सरकार आहे हे, गरीब अल्पभूधाराचं सरकार नाही आहे.
आता वीस तारखेला तुम्हाला बटन दाबायची आहे,
बटन दाबाचे आम्ही करू, काय करायचं आहे ते पाहू.
ठरवलं काय शेतकऱ्यांनी सगळ्यांना?
शेतकरी सगळ्यांनी ठरवलं,
काय
हर कास्तकारानं ठरवलं गेलं आहे काय करायचं ते.
प्रत्येक कास्तकारानं ठरवलं आहे मनात.
काटोल मधून कोण राहील?
काटोलमधून सांगू नाही शकत आता कोणी.
तुम्ही कोण घाबरता?
नाही घाबरत नाही, घाबरायचं काय आहे, घाबरायचं कारणच नाही आहे. शेतकरी आहे मी, बोलणं माझं काम आहे स्पष्ट.
कोण येईन काटोलातून निवडून?
काटोला काही सांगता नाही येत वेळेपर्यंत, भरोसा कोणाचाच नाही.
म्हणजे भरोसा कोणाचाच नाही. अनिल बाबू देशमुखचा मुलगा आहे.
अनिल बाबू देशमुख साहेबांनी आज पंचवीस वर्ष भोगले.
हा
आज काय केलं या काटोलमध्ये किंवा खेडे विभागात काय केलं?
हा
पंचवीस वर्ष त्यांनी राज भोगलं.
हा
पहिल्यांदाच ते अपक्ष निवडून आले, आम्ही त्यांना व्होटिंग केलं आहे.
हा हा
पण त्यांनी पंचवीस वर्ष झाले अजून बी एक कंपनी नाही. कितीतरी मुलं खेड्यावर बेरोजगार आहे, दारू पिऊन आपले हे करतात दिवसभर.
हे मार्केटिंग कमिटीवरही लक्ष नाही ठेवत का अनिल बाबू?
मार्केटिंग कमी पहा ना तुम्ही, मालच तर उठला नाही, व्यापाऱ्याचा माल सुद्धा उठला नाही, कास्तकाराला टाकायला जागा नाही आहे.
हे सगळं दाखवा बरं तुम्ही. हे बघा, हे किती किती दिवसापासून हा माल आहे
दाखवा. अरे पुष्कळ दिवसापासून हे का पडले, गुन्ह्या लागून गेल्या.
हे बघा, हे सगळं बघा, हे किती मोठं एक पूर्ण मार्केट कमिटीमध्ये हे सोयाबीनचे हजारो हजारो बोरे या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे.
हे हे पहा ना,
आणि सकाळपासून जे शेतकरी आहे या मार्केटिंग कमिटीमध्ये आलेले, अजून त्याच्या सोयाबीनचं माप सुद्धा झालं नाही अजून.
नाही मा पाहायचंच आहे साहेब, अजून चार वाजून राहिले आता.
हो ना, घरी कधी जाण
घरी सांग काही सहा वाजता.
है ना?
हा
मग आज माप नाही झालं तर मग माल इथंच पडून राहते का?
नाही, माल इथंच पडून नाही राह.
हा
कास्तकार का, कास्तकारी राहील ना.
तुम्हाला पण राहिला.
हो, कास्तकार बी राहील ना.
हम्म.
अच्छा, मोजणी झाली.
मोजणी झाल्यानंतर
बरं, मोजणी झाल्याच्या नंतर मग ते तुमचा पैसा कधी भेटते?
पैसा आज नगदीच आहे, नगदीच.
आजच नगदी.
अच्छा, कॅश नगदी देते.
हो,
हा,
हे काय दलाल थ्रू भेटते?
हो, दलाल
दलालाच्या
दलाल
अच्छा, पैसा नगदी भेटते.
पैसा नगदीच भेटते, आज भेटते उद्या भेटते, पण नगदीच भेटते पैसा.
पैसा नगदीच आहे,
पण आता पण यावेळेस काही मोठा निर्णय होईल का? तुम्ही म्हणा म्हणतात लोक येऊ एक इकडे थांबा ना तर इकडे थांबा, तुम्ही मधा मधातीच येऊ राहिले असे का?
बाकी कोणाचंच नाही.
शेतकरी एका ठिकाणी थांबा ना, तुमच्या समस्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे म्हणून आम्ही इथं आलो आहे. जे काही समस्या आहे तर यावेळेस काही काटोल मतदारसंघात काही मोठा
मोठा बदल होईल, मोठा बदल होईल, शेतकरी करतील बिलकुल.
शेतकरी कर काही लोक म्हणून राहिले जातीच्या याच्यावर होईल म्हणते निवडणूक.
नाही नाही, काही जातीच्या याच्यावर नाही, जातीच्या याच्यावर काही दिवस होणार नाही.
हो.
हम्म.
तगडे उमेदवार कोण आहे?
चरणसिंग भाऊ ठाकूर.
चरणसिंग ठाकूर आहे, पण ते आपले कुणबी नाही ना.
हो, कुणबी नाही ना, राहू द्या, कोण कुणबी राहून कोणी काय करणार आहे? आपले अनिल बाबू देशमुख कुणबी आहे, मग त्यांनी काय केलं?
ते आता अशी चर्चा आहे का बुवा आम्ही तिकडे आमच्या जातीचा उमेदवार नाही दिला म्हणते भाजपनं, कुणबी पाहिजे होता म्हणून, असं नाही ना?
नाही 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 नाही, असं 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 काहीच नाही, असं काहीच नाही, नाही नाही, पक्क.
पक्क म्हणजे शेतकरी सगळे तिकडं असं समजायचं काय म्हणजे?
कुणी कुणीकडे असं कोणी बी निर्णय देऊन नाही राहिला साहेब, आता तुम्हाला सांगतो.
नाही, तुम्ही सांगितलं ना चरण सिंगचं नाव.
हो नाही, तगडा पाड्ड त्याचं तगडा आहे आज.
अच्छा, पाड्ड तगडा आहे.
हा, आज त्यांचं तगडा आहे, पण उद्या चालून आठ दिवस आहे, आठ आठ
फाईट कोणासोबत आहे? तिथं ते राहुल देशमुख उभे आहेत, ते श्रीकांत जिचकरचा पोरगाही उभा आहे, याज्ञवल्क्य, चार चार मोठे माणसं इथं, पण टक्कर कोणाचं आहे?
हो हो, टक्कर आता सांगू नाही शकत आहे, वीस तारखेला नंतर.
हा दोन, हो कोणा कोणा?
सलील बाबू आणि चरण बाबू.
सलील बाबू, चरण बाबू. हो दादा, अरे तुम्ही आणखी मदत आली
बिलकुल बरोबर आहे. दोनच दोनच माणसामध्ये होणार आहे टक्कर.
दोनच माणसं.
हा,
तुमच्या गावात काय म्हणते जोर?
नरखेडमध्ये तर तेच आहे, चरण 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 हा.
नरखेडमध्ये तसंच आहे. चरण बाबू. चला, नक्कीच आम्ही ह्या शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. काटोल कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि खरोखरच आहे, हजारो बोरे या ठिकाणी पडून आहे, पण अजूनपर्यंत माफ झालेलं नाही. सकाळपासून शेतकरी या ठिकाणी आले आहे. ते आपल्या सोयाबीनला हमीभाव भेटला पाहिजे ही त्यांची मागणी आहे, पण सोयाबीनला हमीभाव भेटत नाही. चार हजार नऊशेचा हमीभाव काढलेला आहे, पण म्हणणं त्यांचं की तीन हजार साडेतीन हजार असं छत्तीसशे पस्तीसशे असा भाव भेटत आहे. त्यांची मागणी एकच आहे का जो हमीभाव काढलेला आहे त्या हमीभावानुसार सर्वच शेतकऱ्यांना त्याचा भाव मिळाला पाहिजे. पण मात्र सरकार याकडे दुर्लक्ष. कृषीप्रधान देश म्हटलं जातं, पण आमच्या कृषीप्रधान देशामध्ये शेतकरी शेतकरी मात्र या ठिकाणी दुःखी देश दिसत आहे. पण आता काटोल मतदारसंघामध्ये वीस नोव्हेंबरला निवडणूक आहे, अ, तर वीस नोव्हेंबरला सर्व शेतकऱ्यांनी अ, मतदान करण्यासाठी अवश्य जा. आपले एक दिवसासाठी कामं बाजूला सारा, कारण अ, भारतीय संविधानाने सगळ्यांना मोठा अधिकार दिलेला आहे. तुमच्या एका मतामधून या महाराष्ट्राची सरकार बनणार आहे, म्हणून वीस नोव्हेंबरला तुम्ही निवडणूक अ, म- बूथवर जा, प- मतदार केंद्रावर जा आणि तुमचा मतदानाचा अधिकार बजवा. आणि तेवीस नोव्हेंबरला तुमच्या काटोल मतदारसंघाचा कोण आमदार बनणार आहे ते तेवीस नोव्हेंबरला माहीतच पडेल आणि कोण विधानसभेची पायरी चढेल ते तुम्हाला तेवीस नोव्हेंबरला माहीत पडेल. तोपर्यंत तुम्ही बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.